अगदी सोपी आणि घरीच बनवून खा अशी शेझवान चटणी. तर अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेली शेझवान चटणी. सर्वात प्रथम मी ज्या बेडगी मिरची होती ती उकळून घेतलेल्या पाण्यामध्ये. त्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं. शेझवान चटणीची आपण तयारी करणार आहे. सर्वात प्रथम बारीक चिरून घेतलेले, एकदम बारीक चिरून घेतलेला 2 ते 3 कांदा मी तेलामध्ये मस्त फ्राय करून घेणार आहे. तेल कांदा एकदम मस्तपैकी गोल्डन कलर होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला मिरची, अद्रक, लसूण याचा पेस्ट करून घ्यायचा आहे. ते देखील आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या कोथिंबीरच्या कांड्या असतात कोवळ्या, त्या कांदा आणि जे आपण वाटण टाकलेलं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ते करून झाल्याच्यानंतर बेडगी मिरची मी मिक्सरमधून काढून घेतली, ती देखील आपल्याला तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची. कलर हा चेंज होईपर्यंत 2-4 मिनटं मी चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतले. त्यानंतरला आपल्याला काही मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम मी सोया सॉस टाकून घेतलं आहे. सोया सॉसच्या नंतर चिली सॉस टाकून घेतलं आहे, रेड चिली सॉस. फक्त इतक्याच सामानामध्ये तुम्ही शेझवान चटणी करू शकता. तर आणि चवीनुसार मीठ याचा वापर करून मी शेझवान चटणी झटपट अशी 5 ते 10 मिनटामध्ये तयार केली. तुम्ही देखील घरी ट्राय करा आणि घरीच बनवून खा, खूप चविष्ट लागते. मस्त अशी झणझणीत शेझवान चटणी झालेली. बघताच मी व्हिडिओ बनवताच अजून तोंडाला देखील पाणी येते. तर पाहू शकता मस्त अशी चटणी.